इतिहासाचा डीप अभ्यास करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने सदैव जाणवत राहते की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा अलौकिक, अद्भुत, अद्वितीय, असामान्य, सर्वोच्च असा पुरुषोत्तम इतिहासात शोधून देखील सापडत नाही. असं असताना जर एखाद्या व्यक्तीची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीतच त्यांच्याशी केली जात असेल तर त्या व्यक्तीचं सुद्धा कर्तृत्व किती मोठं असलं पाहिजे याचा आपण विचार केलेलाच बरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण हयातीत एकाच व्यक्तीची तुलना त्यांच्यासोबत केली गेली. एतद्देशीयच नव्हे तर परकीयांनी सुद्धा ज्यांना दुसरा शिवाजी आणि प्रतिशिवाजी म्हणून संबोधलं गेलं असा व्यक्ती म्हणजे सरनोबत नेतोजी पालकर. असं असताना दुसरा शिवाजी म्हणून ओळख मिळवलेले आणि प्रतिशिवाजी असा नावलौकिक सर्वत्र कमावलेले सरनोबत नेतोजी पालकर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच दगा करून आदिलशहाला सामील झाले होते का, किंवा हा सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचाच एक राजकारणी डाव होता? हा सर्वात मोठा प्रश्न महाराष्ट्राला पडतो आणि याच प्रश्नाची यथासांग यथाशक्ती उकल करण्याचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमधून आपण करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर राज जाधव, तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. 16 जानेवारी 1666 छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याला वेढा घातला. पहाटेच्या 3 वाजता जेव्हा किल्लेदार आणि किल्ल्यावरील फौज बेसावध असेल तेव्हा किल्ल्यावरती आक्रमण करायचं आणि किल्ला काबीज करायचा असा छत्रपती शिवाजी महाराजांचा बेत होता. परंतु ऐनवेळी नेतोजी पालकर आपली कुमक घेऊन तिथे पोहोचले नाहीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पराभवाचा सामना करावा लागला. इतकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांना तेव्हा आपले 1000 मावळे गमवावे लागले. पराभवाचा ठपका त्यांनी नेतोजी पालकरांवरती ठेवला आणि समयास कैसा पावला नाहीस असा जाब नेतोजी पालकरांना विचारला. हा जाब विचारल्यामुळे नेतोजी पालकरांना राग आला आणि त्यांनी रुसून आदिलशहाकडे जाणं पसंत केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरुद्ध बंड पुकारलं. ही कथा, ही कहाणी किंवा हे प्रकरण तुम्ही आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, वाचलं असेल किंवा बघितलं असेल, परंतु हे प्रकरण सत्य आहे की नाही हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. सर्वप्रथम तर आपण आत्ता जी कथा ऐकली त्याचा उगम कुठे झाला हे लक्षात घेतलं पाहिजे. सभासद बखर, चिटणीस बखर आणि अजून अन्य 2 बखरीमध्ये या घटनेची किंवा या प्रकरणाची नोंद येते आणि पुढे बऱ्याच इतिहासकारांनी याच बखरींना प्रमाण मानून आपल्या कथा कादंबऱ्यातून, पुस्तकातून हीच कथा आणखीच कल्पनेच्या कोलांट्या उड्या मारून रंगवली आणि सरनोबत नेतोजी पालकरांना एक बंडखोर म्हणून सिद्ध केलं. परंतु इतिहासाच्या तळाशी जाऊन सत्याचा सुगावा लावणं हे तुमचं आणि माझं काम आहे. या बखरींचा फोलपणा तेव्हा सिद्ध होतो जेव्हा हा प्रसंग मिर्झा राजा जयसिंगाच्या प्रकरणात नसून सिद्धी जोहरच्या प्रकरणात येतो. बरं, ज्या सभासद बखरीमध्ये हा प्रसंग अतिशय सागरसंगीतपणे रेखाटलाय त्याच बखरीमध्ये पुढे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी निघतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजींना आऊसाहेबांच्या हवाली केले असे सुद्धा हा बखरकार सांगतो. काळाचं भान नाही, वेळेचं भान नाही आणि प्रसंगाचंही भान नाही. यामुळे या बखरींवरती किती विश्वास ठेवायचा किंवा या बखरींना किती सत्य मानायचं हे तुम्ही आणि मी ठरवलं पाहिजे. मग आता प्रश्न उठतो की नेतोजी पालकर आदिलशहाकडे गेले होते का? तर नक्कीच गेले होते, परंतु त्याची काही वेगळी कारणं होती, ते आपण आत्ता पाहिलं पाहिजे. नेतोजी पालकर छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून आदिलशहाच्या गोटात का सामील झाले याचं खरं उत्तर मिळतं ते मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटातील परकलदास यांनी लिहिलेलं 23 फेब्रुवारी 1666चं एक पत्र आहे. परकलदास याच्यामध्ये स्पष्टपणे लिहितात की नेतोजी पालकर आदिलशहाला सामील झाले कारण की मिर्झा राजा जयसिंग हे नेतोजी पालकरांना कमी दर्जाची म्हणजे 2000 मनसबदारी देत होते, त्यामुळे आपली बेकिंमत झाली या नाराजीतून ते छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजांना सोडून आदिलशहाच्या गोटात सामील झाले. यातून हे तर स्पष्ट होतंय की नेतोजी पालकर छत्रपती शिवाजी महाराजांना आणि मिर्झा राजांना सोडून आदिलशहाच्या गोटात सामील झाले, परंतु याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण होतं की खरंच हा प्रकार होता हे आता आपण पाहिलं पाहिजे. याच धर्तीवरती 24 एप्रिल 1666चं कारवारकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना लिहिलेलं एक पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये इंग्रज लिहितात, "But whether they quarrelled or there was some other mystery in it we cannot tell, but Netaji left him and went to the king of Vijapur." म्हणजे नेतोजी पालकर छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून आदिलशहाला सामील झाले हे नक्की आहे, परंतु नेतोजी पालकर हे खरंच त्यांच्यामध्ये भांडण झाल्यामुळे गेले की हा छत्रपती शिवाजी महाराजांचाच काहीतरी डाव आहे हे आम्हाला माहीत नाही. म्हणजे सर्वप्रथम नेतोजी पालकर जे आदिलशहाकडे गेले त्याच्यावरती जर कोणाला संशय आला असेल ते इंग्रजांना आलेला. इंग्रज खरंच अत्यंत हुशार आहेत, त्यांनी भारतावरती इतके दिवस का राज्य केलं याचं उत्तर या पत्रातून मिळतं. प्रत्यक्ष राजकारणात सामील नसताना सुद्धा या प्रकरणात छत्रपती शिवाजी महाराजांचाच काहीतरी डाव असला पाहिजे हा संशय सर्वप्रथम कोणाला आला तर तो इंग्रजांना आला. तो त्यावेळेपर्यंत औरंगजेबालाही आला नव्हता, त्यावेळेपर्यंत मिर्झा राजालाही आला नव्हता, त्यावेळेपर्यंत आदिलशहाला सुद्धा आला नव्हता. मुळात हे सगळं राजकारण करण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा काय डाव होता हे आपण सुरुवातीला समजून घेऊयात. सुरुवात आपल्याला करावी लागेल पुरंदरच्या तहापासून. लोकार्थाने का होईना छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह हा नामुष्कीने करावा लागला. आता तो नामुष्कीचा तह होता की छत्रपती शिवाजी महाराजांचा तो त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा गनिमी कावा होता हा एक वेगळा विषय आहे. येणाऱ्या काळात आपण याच्यावरतीही एक सविस्तर व्हिडिओ बनवूयात. परंतु लोकार्थाने का होईना छत्रपती शिवाजी महाराजांना हा तह करावा लागला, 23 किल्ले द्यावा लागले. त्यातल्याच एका कलमानुसार शंभूराजे हे औरंगजेबाचे पंचहजारी मनसबदार झाले.
परंतु शंभूराजे लहान होते म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व करत नेतोजी palkar हे शंभूराजांच्या वतीने ती पंचहजारी मनसबदारी सांभाळत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना कसंही करून मिर्झा राजा जयसिंगांना आपल्या गोटात घ्यायचं होतं किंवा त्यांचा विश्वास जिंकायचा होता. याच्या मागे इतिहासकार कारण सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजा जयसिंगाला मध्यस्थी घालून औरंगजेबाकडून संपूर्ण दक्षिणेची सुभेदारी घ्यायची होती. असं जर झालं तर जो केलेला पुरंदरचा तह आहे तो लागलीच डिझॉल्व्ह होऊन जाईल आणि संपूर्ण दक्षिण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मांडीखाली येणार होतं आणि पुढच्या काळामध्ये हवं तेव्हा हवं तसं छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाविरुद्ध बंड पुकारता येणार होतं. त्यासाठी महत्वाचं काय होतं तर मिर्झा राजा जयसिंगाला आपल्या खिशात उतरवून. मिर्झा राजाची त्या दिवसापर्यंत तरी औरंगजेबाच्या दरबारात आणि औरंगजेबाच्या मनामध्ये भरपूर ताकद आणि जागा होती. मिर्झा राजा जयसिंगाचा कुठलाही शब्द औरंगजेब पडू देत नव्हता. औरंगजेबाकडून जर आपल्याला काही मिळवायचं असेल तर ते मिर्झा राजा जयसिंगाच्या मदतीनेच मिळवता येऊ शकतं, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. म्हणूनच तह झाल्याच्या नंतर वास्तविक पाहता नेतोजी palkar शंभूराजांची पंचहजारी मनसबदारी सांभाळत होते. ते 5000चं सैनिक घेऊन मिर्झा राजा जयसिंगाच्या सोबत स्वारीवरती होते, परंतु फक्त मिर्झा राजा जयसिंगाची मर्जी मिळवायची म्हणून छत्रपती शिवाजी महाराज स्वतःची 7000 फौज घेऊन मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटात सामील झाले. मिर्झा राजाचा आणि औरंगजेबाचा विश्वास संपादन करायचा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मुधोळ, फलटण, ताथवडे हे सगळे प्रदेश जिंकून घेतले. मिर्झा राजा जयसिंग छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम पाहून अवाक होऊ लागला आणि चढ्या शब्दानिशी ते वृत्तांत औरंगजेबाकडे पाठवू लागला. औरंगजेब सुद्धा खुश होत होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पोशाख पाठवत होता. सगळं काही ठीक चाललं होतं, परंतु त्याच्यात एक व्यक्ती होता ज्याला या प्रकरणामध्ये मिठाचा खडा टाकायचा होता आणि तो होता दिलेर खान. कारण दिलेर खानाला माहीत होतं की जर छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगाला आपल्या गोटात वळवून घेतलं तर पुढे आपल्यावरती फार मोठं बालंट येऊ शकतं आणि औरंगजेबाला सुद्धा पुढे हे खडतर जाईल. म्हणून दिलेर खान वेगळ्या पद्धतीने पावित्र्य घेऊ लागला आणि मिर्झा राजा जयसिंगाला विनंती करू लागला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मारून टाकूयात, याच्यामध्ये औरंगजेब सुद्धा खुश होईल. मिर्झा राजा जयसिंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या दिवसापर्यंत तरी प्रेमात पडला होता, परंतु दिलेर खान तोपर्यंत आपली वेगळी चाल चालत होता. आदिलशहाचा सरसेनापती सर्जा खान हा मिर्झा राजा जयसिंगाशी त्याची लढाई सुरू होती, परंतु पुढच्या काळामध्ये मिर्झा राजा जयसिंगाला एकही विजय मिळत नव्हता. कारण छत्रपती शिवाजी महाराज दिलेर खानाचं असं संभ्रमित धोरण पाहून पूर्ण ताकदीनिशी लढत नव्हते. दिलेर खान मिर्झा राजा जयसिंगाच्या सोबत संपूर्ण ताकदीनिशी उभा राहत नव्हता आणि मिर्झा राजा जयसिंग एकटे पडत होते आणि म्हणूनच आदिलशहासोबत मिर्झा राजा जयसिंगाला बराच पराभव स्वीकारावा लागला. आपल्याला काहीतरी दगाफटका होऊ शकतो हे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं भविष्य स्वतःच्या हाताने लिहायचं असं ठरवलं आणि एक डाव मिर्झा राजाच्या पुढे टाकला. मिर्झा राजा जयसिंगाचं पारडं औरंगजेबाच्या दरबारात जड ठरलं आणि आपल्याला दक्षिणेची सुभेदारी मिळाली.
तर ती अगदी योग्यच होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजा जयसिंगाला सोडायचं नव्हतं. आणि दुसरं, जर दिलेर खानाचं पारडं जड ठरलं आणि सगळी मुघलाई आपल्या विरुद्ध उठली तर आपल्याला बॅकअप म्हणून तेव्हा आदिलशहा आणि कुतुबशहाच असतील हे छत्रपती शिवाजी महाराजांना ठाऊक होतं. म्हणजे एकाच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांना तीन तीन आघाड्या सांभाळायच्या होत्या. एक होतं स्वतःचं स्वराज्य जपायचं, दुसरं होतं मिर्झा राजाची मर्जी मिळवायची आणि तिसरं म्हणजे आदिलशहा आणि कुतुबशहा यांच्यासोबत सुद्धा उघड उघड दुश्मनी घ्यायची नव्हती. दुसरीकडे कुतुबशहाने आदिलशहाच्या मदतीसाठी 12,000चं घोडदळ आणि 40,000चं पायदळ पाठवून दिलं होतं. त्यामुळे आदिलशहाचं पारडं आपोआपच जड झालं होतं. म्हणून हे सगळं जपण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला सर्वात मोठा मोहरा बाहेर काढला. तो मोहरा होता सरनोबत नेतोजी palkar. हा सगळा प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजांच्या परवानगीची गरज होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजांना सांगितलं की मी पन्हाळ्याच्या आजूबाजूचा प्रदेश काबीज करतो. मिर्झा राजा जयसिंगाला हे पाहिजेच होतं. एकतर त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि दिलेर खान एकत्र नको होते. दिलेर खान छत्रपती शिवाजी महाराजांना कधीतरी दगा फटका करेल आणि उद्या ते आपल्या अंगाशी येईल, म्हणून त्याने छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळ्याला जाण्याची परमिशन दिली. त्या दिवसापर्यंत शिवराय आणि नेतोजी palkar हे सोबतच होते. जाताना काही काळ सोबत होते, परंतु जेव्हा ते पन्हाळ्याच्या प्रदेशात गेले, पन्हाळा जिंकण्यासाठी गेले, तेव्हा मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना ही खोटी कहाणी बनवावी लागली आणि नेतोजी पालकरांना पाठवावं लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगाला सांगितलं, आपण नेतोजी पालकरांना खालच्या दर्जाची मनसब म्हणजे 2000 मनसब देत होतो, त्यांची बेकिंमत करत होतो, याचा राग त्यांच्या मनी आला म्हणून ते रुसून आदिलशहाकडे गेले. मिर्झा राजा जयसिंगाला जी खबर कळली तीच परकलदासाने पुढे आपल्या पत्रात नोंदवलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या एका दगडात जवळपास 3 पक्षी मारले होते. एक तर मिर्झा राजा जयसिंगाची मर्जी मिळवली होती, दिलेर खानाला शांत केलं होतं आणि आदिलशहा आणि कुतुबशहाला सुद्धा आपण त्यांचे उघड दुश्मन नाहीत हे दाखवून दिलं होतं. याच्यातून झालं असं की मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान वठणीवर आले. एकीकडे आदिलशहा आणि कुतुबशहा एक झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा सेनापती, ज्याची ख्याती प्रतिशिवाजी आहे, तो सेनापती आदिलशहाला जाऊन मिळाला होता. जर यदा कदाचित छत्रपती शिवाजी महाराज आदिलशहाला आणि कुतुबशहाला सामील झाले तर उद्या आपलं दक्षिणेत उतरणं तर सोडा, इथून वापस जाता देखील येणार नाही, हा विचार मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खानाच्या मनात घोळू लागला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळीकडे बरोबर पाचर ठोकून ठेवली. याच विचारातून मिर्झा राजा जयसिंग छत्रपती शिवाजी महाराजांचं मन एखाद्या काचेच्या भांडेसारखं जपू लागले. छत्रपती शिवाजी महाराजांना कसलीही तोशीच लागू नये याचाच विचार निरंतर मिर्झा राजा जयसिंग करू लागले. याचं एक जबरदस्त उदाहरण सांगायचं झालं तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि मिर्झा राजांनी फलटण घेतलं होतं तेव्हा तिथे त्यांनी वेगळा सुभेदार नेमला होता. परंतु या प्रकरणाच्या नंतर लागलीच मिर्झा राजा जयसिंगाने फलटणची जहागिरी छत्रपती शिवाजी महाराजांचे सोयरे महादजी निंबाळकर यांना देऊन टाकली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मर्जी मिळवण्याचा ते यथाशक्ती प्रयत्न करू लागले. ज्या चिंतेत मिर्झा राजा जयसिंग होता त्याच चिंतेत औरंगजेब सुद्धा होता. कुतुबशाही आणि आदिलशाही एक झाले होते. जर छत्रपती शिवाजी महाराज त्यांना जाऊन मिळाले तर आपलं दक्षिणेतलं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही हे मिर्झा राजा जयसिंग जाणून होता आणि तेच पत्राच्या द्वारे तो औरंगजेबाला कळवत होता. औरंगजेब 1000 किलोमीटर दूर बसून सुद्धा त्याला इथलं राजकारण सागर संगीत माहीत होतं. यामुळेच औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना 9 वर्षाच्या शंभूराजासह आपल्याकडे आग्र्याला भेटण्यासाठी अत्यंत प्रेमाने बोलवलं. कारण प्रेमाने बोलवलं मी का म्हणतोय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने वाटखर्ची म्हणून 1 लाख दिले होते आणि मध्ये जितके सुभे लागतात तिथल्या सुभेदारांना, जहागीरदारांना पत्र पाठवली होती की छत्रपती शिवाजी महाराजांची काळजी एखाद्या राजपुत्रासारखी घ्यावी आणि त्यांना कुठलीही तोशीस लागू देऊ नये. हे सगळं पाहिल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांना आदिलशहाच्या गोटात पाठवून किती मोठं राजकारण केलं होतं हे आपल्या लक्षात येईल. नेतोजी पालकरांनी आदिलशहाच्या गोटात जाणं हे राजकारणच होतं हे अजून कशावरून लक्षात येतं? 5 मार्च 1666 छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी चालले आणि 20 मार्च 1666 नेतोजी palkar पुन्हा मुघलांच्या गोटात, मिर्झा राजाच्या गोटात येऊन सामील झाले. netojipalkar Chhatrapati Shivaji महाराजांच्या सांगण्यावरूनच आदिलशहाला सामील झाले होते आणि पुन्हा netojipalkar Chhatrapati Shivaji महाराजांच्या सांगण्यावरूनच पुन्हा 20 मार्च 1666ला मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटात आले. त्याने होणार असं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माघारी मोगलांच्या गोटावर नजर ठेवण्यासाठी आणि संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी एक जबरदस्त व्यक्तिमत्व तिथे पाहिजे होतं आणि ते होतं नेतोजी palkar. त्याच्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढचा प्रवास आणि आग्रा भेट निर्धोक व्हावी, त्याला कसलीही बाधा येऊ नये म्हणून नेतोजी palkar पुन्हा मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटात आले. पुढे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, आग्र्याच्या कैदेत पडले, आग्र्याहून निसटलेच सुद्धा. तोपर्यंत नेतोजी palkar मोगलांच्या गोटातच होते. तिथपर्यंत कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकराचं हे राजकारण औरंगजेबाला देखील कळलं नव्हतं. परंतु जेव्हा म्हणजे 17 ऑगस्ट 1666ला छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून सुटले तेव्हा मात्र औरंगजेबाच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकली आणि ह्या सगळ्याची क्रोनॉलॉजी त्याच्या लक्षात आली आणि त्याने मिर्झा राजा जयसिंगाच्या नावाने आदेश काढला आणि त्याने सांगितले की पहिले नेतोजी पालकरला कैद करा. जे तुमच्या माझ्या आणि बऱ्याच इतिहासकारांच्या लक्षात आलं नाही त्याचा पहिला संशय इंग्रजांना आला आणि दुसरी खात्री पटली ती औरंगजेबाला, कारण नेतोजी palkar छत्रपती शिवाजी महाराजांच्या इच्छेनेच आदिलशहाकडे गेले होते आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांची गरज आहे तेव्हा ते मिर्झा राजा जयसिंगाच्या गोटात वापस आले होते. आणि आता छत्रपती शिवाजी महाराज इथून सुटलेत म्हणजे नेतोजी palkar सुद्धा सुटून छत्रपती शिवाजी महाराजांकडे येणार ही खात्री औरंगजेबाला त्यावेळेस पटली. म्हणून त्याने मिर्झा राजा जयसिंगाला आदेश पाठवला आणि त्यावेळेस मिर्झा राजा जयसिंगाचा मुक्काम हा भूमला होता आणि नेतोजी palkar Dharur मुक्कामी होते. तिथेच मिर्झा राजा जयसिंगाला औरंगजेबाचा आदेश आला आणि सप्टेंबर 1666 मध्ये मिर्झा राजा जयसिंगाने नेतोजी पालकरांना कैद केलं. नेतोजी palkar आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा राजकारणी डाव औरंगजेबाला चांगलाच कळला होता, नाहीतर त्याला गरज काय होती? नेतोजी palkar जर लोकार्थाने मुघलांच्या गोटात होते तर त्यांना कैद करण्याची काय गरज पडली होती? परंतु औरंगजेबाला हे राजकारण त्याच वेळेस कळलं होतं आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुटल्याबरोबर नेतोजी पालकरांना कैद करण्याचा आदेश दिला. म्हणूनच मिर्झा राजा जयसिंगाने नेतोजी पालकरांना कैद केलं सुद्धा आणि पुढे आग्र्याला औरंगजेबाकडे त्यांना पाठवलं सुद्धा. इथपर्यंत नेतोजी पालकरांनी जे केलं तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणाचा एक भाग होता. परंतु इथून पुढे जे नेतोजी पालकरांसोबत झालं ते त्यांचं दुर्भाग्य होतं. पुढे सरनोबत नेतोजी पालकरांसोबत काय झालं, औरंगजेबाने त्यांच्यासोबत काय केलं, त्यांना त्यांचं धर्मांतर झालं, काबूल कंधारला ते कसे गेले, तिथून वापस कसे आले, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं धर्मांतर कसं केलं, त्यांचा जन्म, त्यांचं मूळ गाव, त्यांचे वडील, त्यांचा मृत्यू कुठं झाला, त्यांची समाधी कुठे आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. आणि सर्वात महत्त्वाचा भाग, आजच्या व्हिडिओमध्ये ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधण्याचा प्रयत्न करायचा होता की नेतोजी palkar खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना फितूर होऊन आदिलशहाला सामील झाले होते का, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी मला खात्री वाटते. खरोखरच इतिहासाच्या खोलात जाऊन त्याचा अभ्यास करणं आणि जे प्रचलित खोटे तर्क आहेत ते मोडीत काढणं हे तुमचं आणि माझं काम आहे. ते काम आपण केलं पाहिजे. नाहीतर होतं काय, सरनोबत नेतोजी पालकरांसारख्या महावीरांची बदनामी होते. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यासाठी स्वतःच्या आयुष्याचं वाळवंट केलं, अशा सरनोबत नेतोजी पालकरांना आपल्याकडून काय रिवार्ड मिळतो, तर आपण त्यांना बंडखोर म्हणतो, त्यांना फितूर म्हणतो. हे तुमचं, माझं, इतिहासाचं आणि महाराष्ट्राचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रतिशिवाजी म्हणून ख्याती मिळवणाऱ्या सरनोबत नेतोजी पालकरांना मी समर्पित करतो. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट आणि मेसेजच्या माध्यमातून तुम्ही मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.